नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना की ज्या पद्धतीनं घटना घडायला सुरुवात होतात तर त्या घटनेच्या मागे काहीतरी कारण असतं. या महिनाभराच्या कार्यकालामध्ये अनेक अशा घटना या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या बाबतीत घडल्या की त्या घटनेमुळं बीडची सामाजिक भूमिका आणि महाराष्ट्रातील सामाजिक भूमिका एकदम बदलण्याच्या चक्रीमध्ये. येत्या नोव्हेंबरमध्ये ज्या पद्धतीने निवडणूक लागत्या काय काय अशी निवडणुकी लागणार आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता जी काही प्रलंबित काम आहेत त्यांना सावरण्याचा कार्यक्रम आहे की काय हाच प्रश्न आता मनाला भेडसावत होतोय. कारण जवळपास आतापर्यंत गेल्या एक वर्षापासून ज्या भूमिका पाहिल्या तर पोलिसांची जी काही भूमिका होती ती पोलिसांची भूमिका ही समेटाची होती, कतडी बचाव होती. परंतु मागच्या एक महिन्याचा जो कार्यकाल झाला आणि अविनाश बारगळ जेव्हापासून SP म्हणून या बीड जिल्ह्यात रुजू झाले तेव्हापासून जर थोडा कार्यकाल पाहिला तर हा कार्यकाल थोडासा आक्रमक दिसतोय, थोडासा नाही खूप काही. कारण चारही मल्टीस्टेटच्या जे आरोपी आहेत त्याच्यातले काही आरोपी यांच्या ताब्यात लागलेले आहेत आणि हे ताब्यात लागलेले अधिक आरोपी खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीची एक पावती आहे की कार्यप्रणाली ही आता चुस्त झाली, दुरुस्त झाली. पण कार्यप्रणाली चुस्त आणि दुरुस्त का झाली याचाही प्रश्न माणसाला भेडसवतोय. लोकसभेत ज्या पद्धतीनं या मल्टीस्टेटमुळं भाजपाला तो जो धक्का बसला, ज्या पद्धतीचं मतदानाची जी प्रक्रिया होती, जरी पंकजाताईचा पराभव हा 6000 काही मतांनी जरी झाला असेल तरी या पराभवामध्ये या मल्टीस्टेटच्या ठेवीदारांचा वाटा आहे आणि कदाचित हा वाटा विधानसभेत आपल्या पदरी येऊ नये यासाठी शासनाने दिलेल्या प्रशासनाला या सूचना असाव्यात. कारण या सगळ्या गोष्टीचा जरा थोडासा आढावा घेतला ना की जी शृंखला ज्या पद्धतीनं इनॅक्टिव्ह होती, म्हणजे सुस्त आपलं ज्या अजगराच्या पद्धतीने काम चालू होतं, कोणतीही गोष्ट नेली तर शिष्टमंडळ, शिष्टमंडळाच्या नंतर चर्चा, चर्चेच्या नंतर संपर्क, हीच जी भूमिका कायद्याच्या प्रशासनाने जे वापरली होती ना, त्या प्रशासनाने आता कशा पद्धतीने कातीन सोडली ना आणि चपळ झालेली ही प्रशासन व्यवस्था पाहिल्यानंतर प्रत्येकाला आता शंकेची पाल चुकचुक व्हायला लागलेली. आता ही जर प्रक्रिया सुरुवातीपासून यांनी आपल्या हातावर घेतली असती आणि या पद्धतीचे काम जर त्या पद्धतीने केले असते, कदाचित जो वाया गेलेला फंड आहे ना, तो ह्याला वाटण्यात, त्याला वाटण्यात, प्रशासनाला मॅनेज करण्यात, ह्याला मॅनेज करण्यात, वकिलांच्यावर भरमसाठ. कारण की आता सुरेश कुटे यांनी यशवंत कुलकर्णीसाठी आता दिल्लीचे वकील नाही बोलवले. आता यशवंत कुलकर्णीची बाजू हे बीडचे प्रसिद्ध विधितज्ञ मंगेश पोकळे मांडतायत. मग या भूमिका ज्या येत आहेत ना, या भूमिका याच गोष्टीच्या प्रचितीमध्ये येत आहेत की जेव्हा इलेक्शनवर म्हणजे निवडणुकीवर याचा इनडायरेक्टली परिणाम चांगलाच होरपळायला दिसतोय. आणि केवळ बीड जिल्हाच नाही तर इव्हन म्हणजे जेणे केने सगळ्या महाराष्ट्रात या मराठवाड्यात या गोष्टीचे पडसाद उमटण्याची शक्यता आहे. त्यामुळेच पहिल्यांदा राजेश टोपे यांनी भूमिका घेतली आणि चक्क ठेवीदारांच्या पद्धतीनं चक्क ठेवीदारांच्या आंदोलनात स्वतः सक्रियतेने उतरले, जहानशी संपर्क केला. या गोष्टीच्या बारीक सारीक गोष्टीवर राजेश टोपेंचं व्यक्तिगत लक्ष आहे. म्हणजे याचा अर्थ काय की त्यांना जनतेचा कळवळा आहे असं सिद्ध करतायत ना. त्या पद्धतीने या बीड जिल्ह्यातल्या भूमिकेत ज्या पद्धतीनं प्रकाश सोळंकेंनी विषय मांडला होता त्या पद्धतीने बाकीही जनप्रतिनिधींनी याचा थोडासा आढावा घेणं गरजेचं आहे. पण कसं आहे की आपली भूमिका ही दोन्ही गोष्टींना बाधित होईल या भूमिकेत आजही आम्ही संभ्रमच पाहतोय. याचा खूप मोठा फटका या मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणामध्ये बसलाय की आपल्या भूमिका स्पष्ट न केल्यामुळं, स्पष्ट भूमिका न मांडल्यामुळं याची प्रचिती जनतेने दिलेली आहे. तरीही या मल्टीस्टेटच्या प्रकरणात आजही आपलीच कचडी बचाव या पद्धतीची भूमिका यांना अजून विधानसभेत भावणार. आणि जरी या विधानसभेमध्ये भाजपाला मराठवाड्यात कितपत यश मिळेल याच्यात खूप मोठी शंका निर्माण होते. पण या धर्तीवर जर या पद्धतीने हे केलेली कारवाई आणि प्रशासनाला अशा पद्धतीचे आदेश जर आज मिळाले असतील तर खऱ्या खऱ्या अर्थाने बुद्धी उशिरा का नाही होत नाही, ती आली. आणि कसं असतं की जेव्हा मार्केटमध्ये शांतता आणि विस्कळीतता पाहायला मिळते ना, प्रत्येक व्यापारी हा आपल्या धंद्याला रोजच्या धंद्याचं मेंटेनन्स आणि आपल्या येण्याची आवक याचा जमा जेव्हा बेरीज करतो ना, आज त्याच्या बेरजीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तोटा त्याला भोगण्याची वेळ आलेली. कारण की या गोष्टी कशा झाल्या, येणे केने की परिणाम हा बाजारपेठांवर पडलाय. तो छोट्या घाऊक घाऊक दुकानदारापासून म्हणजे रिटेलर पासून तर मोठ्या डिस्ट्रीब्युटर पर्यंत याची चांगलीच फटके बसलेले. जर एकूण रेशो काढला तर हल्दीराम सारखे किंवा मोठमोठ्या ज्या काही कंपन्या आहेत या कंपन्यांचे सेल्स आज बीड जिल्ह्याच्या परिस्थितीमध्ये किंवा इव्हन मराठवाड्याच्या परिस्थितीमध्ये आटोक्यात आलेले. बरेच फील्ड ऑफिसर आज परेशान आहेत की आमचा सेल कसा व्हावा, परंतु या गोष्टीची जी तसदी बसणे ही या गोष्टीची जर थोडीशी उपाययोजना जून जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये झाली असती ना तर कदाचित या सगळ्या प्रकरणाला ज्या ज्या पद्धतीने आज बहर आलेली आहे, ज्या पद्धतीने आज अटक सत्र चालू आहे आणि या अटक सत्रामध्ये आता DNYANRADDHA मल्टीस्टेटचे यशवंत कुलकर्णी असतील किंवा त्यांचे चिरंजीव असतील, राजस्थानी मल्टीस्टेटचे अभिषेक बियाणी असतील, मा जिजाऊ मल्टीस्टेटचे मनीष शिंदे असतील किंवा बबन शिंदे जे आता मथुरेमध्ये अटक करण्यात आले, असे सगळे जे आरोपी आता हळूहळू एक जागी येत आहेत आणि कदाचित या 8 ते 15 दिवसामध्ये अर्चना कुटे सुद्धा यांच्या ताब्यात असती अशी भूमिका व्यक्त केली जाते, अशी भाकीत व्यक्त केली जाते. कारण की हे प्रकरण आता निपटायचंय, जेणेकरून या प्रकरणावर आता यांना माती नाही घालायची, या प्रकरणाला तपासाच्या भूमिकेत टाकून त्या तपासाचं भिजत घोंगडा किती दिवस चालेल त्या पद्धतीने होऊ द्या, पण आपलं कर्तव्य पूर्ण होईल आणि हे सगळे आरोपी या गुन्ह्यामधले आरोपी शेवटी एक जेलमध्ये बसून आपली पुढची प्रक्रिया सुरू करतील. या पद्धतीची भूमिका आता प्रशासनाकडे आलेली दिसते. खऱ्या अर्थाने या सगळ्या भूमिकेच्या संदर्भातून जेव्हा अगोदरच या गोष्टीची काळजी घेतल्या असत्या आणि ज्या पद्धतीने याचे नाटकं ज्या पद्धतीने झाले तर परत याच्यात आता वेगवेगळ्या अफवा पसरून या सगळ्या गोष्टीच्या समेट घालण्याच्या पद्धतीने राजकारण तर कुठेही होणार आहे, कारण की आज गल्लीतलं एखादा गटार तरी तुंबलं तर आज राजकारण आहे. राजकारणाची भूमिका आता समाज हितासाठी किंवा समाज सुधारण्यासाठी नाही राहिलेली, तर समाजामध्ये पडलेले प्रश्न याचं कसं आपण भांडवल करावं आणि या भांडवलाच्या माध्यमातून आपली जनसमर्थन किंवा आपली इमेज कशी मोठी करता येईल याच्यावर सर्व राजकीय कार्यकर्त्यांचं लक्ष आहे. परंतु खऱ्या अर्थानं सर या सगळ्या गोष्टीचा जर उजाळा दिला तर या सगळ्या व्यवस्था समाजाला सुस्थितीत आणि चांगल्या पद्धतीनं समाज व्यवस्था बांधण्यासाठी आहे हे मात्र आम्ही विसरलेलो आहेत. त्यामुळं या भूमिकेत आता या निवडणुकीचे परिणाम जर विधानसभेच्या निवडणुकीवर जे परिणाम पडणार आहेत ते परिणाम पडू नये म्हणून जर या उपाययोजना केल्या असतील तर खरंच शासनाची आणि प्रशासनाची दोघांचीही बुद्धीची क्यू करता येईल आणि नेमकं या माध्यमातून आता पुढचा प्रकार काय घडतोय याची वाट बघू. नमस्कार.